मी 800 रुपयाची पाट.
800ला किती आहेत?
ते असतील 18 असतील, 18.
18.
छोटे आहेत पण ना.
बघ बरं.
मोठे आहेत हो, कुठे
कसं बोलते?
हे नाही.
किती येणार ते?
किती पाहिजे?
किती येणार?
1500 रुपये डझन.
हा.
1500 रुपये डझन मोठे ते. मग किती पाहिजे?
कोणी पाहिजे कोळंबी?
कोळंबी कशी?
कोळंबी कोळंबी 100ला.
गाडीची कोणती आहे दादा?
ही कशी?
ती 50ला वाटा.
गावरान मुर्गा.
गौरव मुलगा फोटो काढून घ्या, 31 बोला. फोटो काढून घ्या, 31 म्हणून टाका.
<laughs>
300.
जिवंत कोळंबी.
सगळी 300. कोलंबी बघा कवरी आहे ती. मग ही घ्या ना, 200 ची देऊ का याच्यात?
50 रुपये.
ये.
सगळं 500चे 500च्या अक्षाला देणार. अरे बाबा, फोटो कर दिले.
कितना चल रहा है?
हम्म? काय? कोण केवढे भेटले? 350 बोलते, 300 नाही दिला.
नाही मामा.
तुला तरी ते मोठे, तुला तर मी बारकी
ए चिला,
एकच आहे.
माझी 100.
हा.
चिलापी जिवंत आहे ना?
हा, जिवंत आहे. किती पाहिजे? एक डझन, अर्धा डझन?
हा, 1.5 डझन. जरा कसं सांगा ते 1.5 डझन कसे 1.5 डझन?
हा, 1.5 डझनाचं झालं 2000 रुपये.
<laughs>
हा, मग माल आहे तसा. ठीक आहे बाबा.
हे फायनली किती? 1600ला घेतले. ते दीड डझन आहे ना चिंबोरे?
हा, थांब. हा.
आहे पण तुम्हाला पटलं तर घ्या, कारण माझ्या खांद्याचे असतात ना ते, एकाला नांगडे नाही, एकाला नाही.
ते आकडेवर
तू स्वतः धरले का?
हा, स्वतः. हे बघा.
स्वतः
हा.
असे आहेत, पाहिजे तर घ्या, नाही तर परत मग मोडल्यावर.
हा, मोडू नको, मोडू नको.
मोडत नाही, असंच घ्या.
मोडायचंच नाही.
मोडू नको तू.
मी मोडायचं, मी मोडून घेतच नाही.
मोडू नका.
हे नांगटे भरपूर टाकला नांगटे.
फायनली 700 रुपये दिले ना?
मोडा सांगले का?
मोडायला नाही सांगितलं.
हा, ते डायरेक्ट टाका ना, असं हे करा ना.
हे इटाच्या निघतील.
ते नांगटे नांगटे नाही त्याला.
आहे ते ही लाखेचे
लाखवाले निघतील.
कुठले दाखवते उलटी करून.
ही अंड्याचे. अहो, मी दाखवतो द्या तुम्हाला.
नांगटे नाही त्याला ते.
आहे बाबा.
अंड्याचे ते.
ही पण घ्या.
हा, ते माझी आहे ती. नाही, आता नको हे करू.
पण दाखव.
हे बघा अंडे, हे बघा.
ही पण दाखव.
हा हा
लाल लाल दिसले.
ही पण दाखव.
अमोलने बघा आता खेकडे धरले चिंबोऱ्या. आता ते साफ करायचं आपल्याला. हा, तर आपण साफ करूया आता.
ते अमोल
हा.
राहू दे पहिलं. ते वरच्या थोडं थोडं सोडून टाक, ते साफ करते.
अच्छा, हे बघा आता अमोलने वरचं त्याचं कवच काढलं. तर कवच काढल्यानंतर काय होणार ते तो हा, आणि त्याच्या ते वरचे हा
हे ह्याच्या आधी दोन तुकडे करायचे, नंतर हे सगळं साफ करायचं.
ते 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 सर्व ते साफ करायचं. हा, बरोबर, राईट.
हा, हे साफ करणार आणि हे आतलं पण ही घाण काढायची.
चला, अशा प्रकारे सर्व आपण खेकडे साफ करून घेऊ. का अमोल?
हे नाही घ्यायचं का?
काय थोडे
हे असं घ्यायचं ना, असं नाही घ्यायचं.
भरपूर हे झालं ना. हा, नाही नाही, ते घेऊ नको, ती घेऊ नको. ते लाख असेल ते घे.
हे घ्यायचं, हे घ्यायचं.
ते ते पिवळं पिवळं घे, काळ घेऊ नको. त्या खेकड्यामध्ये जास्त हा ते ते नको घेऊ, नको घेऊ, नको घेऊ.
हे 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 हा हे माणसं आहे,
होय अमोल, त्यामुळे जास्त हे झालं, कचरा जास्त निघतो.
हे माणसं आहे रे,
बरोबर आहे, साफ कर.
हा,
हे माणसं आहे ना.
कुठलं? हा, का काढ ना ते हळूच. हां हां हां, ते माझं झालं.
हे
आता बघा, हे सगळं स्वच्छ केलेलं आहेत. काय हे स्वच्छ करण्यापाठीमागे हे आमचे अमोल, आमच्या आशिफचा, ह्या लोकांचे कष्ट काय, ह्या लोकांना सर्वांचे कष्ट आहेत त्यामध्ये.
मी पुढे आहे मला.
आणि हे नांगे तोडलेले आहेत ना, त्यात पाय ते तेच ना, छोटी छोटी नांगे असतात ना, तर त्याचे पायाचा ज्यूस आहे तो.
नाही, पाय आहेत, पाय. हा हा हा.
आणि हे चरबी आहे त्याची बघा, त्याला काय बोलतात? लाख बोलतात, लाख.
लाल.
याला लाख बोलतात. हां, खेकड्याची लाख.
ते अंडी आहेत ना, अंडी आहेत ना ते.
आता हां हा अंडी. हा, आता हे आता कसं, आता स्वच्छ केल्यानंतर किती चांगलं दिसायला तो. हां, आता फोडणी द्यायची ना, आता फोडणी द्यायला बघू. भैया काय काय घातलेलं आहे?
तेजपत्ता, कढीपत्ता आणि हिंग, वाटण, खोबरं, आलं, लसूण,
हा, वाटण. अच्छा अच्छा
आणि ते
टोमॅटो,
अच्छा
खडा टाक ना.
कोथिंबीर.
अच्छा अच्छा अच्छा. हा, आता यात खेकडे टाकणार ना? बघ आता एक खेकडे किती स्वच्छ केले, खेकडे किती, त्याचा कलर पण कधी मस्त आहे ना.
जुगवारी गेली 18.
18 खेकडे म्हणजे 1.5 डझन खेकडे होते. आज 31 डिसेंबर की जंगी पार्टी.
आता आता इथं करता येईल.
आमच्या या शारदाताई आता एवढे कष्ट करणार 31 डिसेंबरसाठी आणि बाकी सगळे लोक एन्जॉय करणार. हा
आपण उघडे पाठवतो त्या युट्यूबवरती. हां,
थोडं वाफ येऊन द्यायची. अशीच वाफ येऊन द्यायची म्हणजे मसाला आतमध्ये मुरल.
हा, अशीच वाफ येऊन द्या. मसाला म्हणजे मीठ मीठ घातले का?
ते खराब होते ना, खराब होते ना म्हणून.
होय.
हां, मीठ नाही, मीठ नंतर घालू.
बरं बरं, चांगली वाफ आली.
वास सुटला ना.
हा, आता ते नांग्याचा ज्यूस टाकणार का त्यामध्ये?
हां,
कलर पण चांगला आला ना.
बस ना, टाकू का ज्यूस?
हा हा, ज्यूस टाक. हे बघ, हा ज्यूस आहे ना.
हां,
हा हा, टाक टाकून. गरम आहे.
नाही नाही.
हो. हा, हे नांग्याचा ज्यूस काढलेला आहे. हा, ते राहिलेलं ज्यूसचं पाणी जरा ते वाफ आली असेल जरा. हां, थोडं वरच्यावर हलवायला लागतं ना, म्हणजे खाली लागू नये.
हां, तेच ना. पाणी नाही टाकलं ना.
हा हा हा, पाणी टाकलेलं नाही.
मसाला मुरला पाहिजे ना जरा.
हा हा, बरोबर. त्या मसाला मुरला ना की मसाला आतपर्यंत त्याला मुरेल तो मसाला आणि टेस्टी होणार.
2 मिनिटं, 2-3 मिनिटं.
आता अजून थोडी वाफ द्यायची अजून. हे सारखं का हलवायचं? हे सारखं कडून द्यायचं नाही.
उकळी येऊन द्यायची नाही, पण उकळी येईपर्यंत हलवत राहायचं, म्हणजे ते फाटत नाही.
हां, मग ते ते कशामुळे ते असं केलं तर ते, हां बरोबर आहे.
फाटत नाही. फाटत नाही.
नाही तर ते फाटल्यासारखं मग ते.
हां, वेगळं वेगळं होतं ना, पाणी वेगळं आणि मांस वेगळं असं होतं.
हा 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 हा, वेगळं वेगळं होतं. हा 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 हा, मग हा, उकळीचं आपण हलवत राहायचं, त्यामुळे ते फुटत नाही.
आणि पाण्यामध्ये मिक्स होतं सगळं हे असं. हां, फुटत नाही.
हा हा हा, तर हे प्रक्रिया माहिती नसतं ना.
हां, कढी आहे ना. हं.
आता 5 मिनिटं होईल का हे?
हां,
कंटिन्यू तुम्ही उकळे हलवत राहिलं त्यामुळे फुटायचा काय प्रश्न येत नाही.
हलवत राहायचं. काय
बघा, अशा प्रकारे आता हे खेकड्याची डिश तयार आहे.
थोडी कोथिंबीर, कोथिंबीर टाकली.
उकळी उकळी चांगली आहे. जरा जरा काढून दाखवा असं ते खेकडे असं. हा हा, हे बघा, आणि खेकडे मस्त झाले.
हं.
अशा पद्धतीने चांगले बनवले खेकडा. आता परत हा
वास.
खेकड्याची कढी आरोग्याला पण चांगली असते. आता तुम्हाला कशी वाटली खेकड्याची कढी ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हा वा, किती मोठा एकदम. हां हा, बरोबर.